फक्त फडणवीस साहेबाला एवढं सांगा, खोट्या केसेस नका करू, त्या मागं घ्या. काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही. आम्ही डोक्यावर घेऊन नसतो म्हणलो ना पन्नास बाऱ्या तुम्हाला आमची भाषाच कळा ना, आमची भाषाच कळा ना तुम्हाला आम्ही काय म्हणतो. दहा वाजता सुरू होणार आणि मागण्या सरकारला माहितच सांगून सांगून मग नरडं दुखाची वेळ आली. कवरच सांगाव ते मागण्या आहेत त्याच्यात आणि त्या बदल बदलत नाहीत.
प्रसाद लाडचा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुमच्याकडून समाजाला न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्हची नाही.
मान्य, हे मान्य. आ तुम्ही असं बोला, तुम्ही उगाच काही म्हणू नका. कोणता कोण रोग झाला मला म्हणतात म्हणजे काय म्हणता रे तुम्ही? हा,
देवेंद्र दोष, देवेंद्र दोष.
त्याचा अर्थ तसा आहे का? मला वाटलं वेगळाच मोठा रोग झाला म्हणला का पण मला देऊ. तुम्ही इंग्लिशमध्ये सांगितलं, इंग्लिश मग कुठं जमत आहे? हा, त्याच्यामुळे ते तुम्ही असं बोला. काय म्हणले ते
समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्हची नाही.
लाड साहेब दिला ना तुम्ही काल भाऊ दादा म्हणले तर आम्हाला, आम्ही तुम्हाला माझ्यापेक्षा वयानं मोठा असताना आम्ही दादा म्हणतो तुम्हाला, दिला ना. न निघणार कधीच. मराठ्यांना असं वाटलं होतं आता आरक्षण मिळेल का नाही, ते मिळालंय. फक्त फडणवीस साहेबाला एवढं सांगा, खोट्या केसेस नका करू, त्या मागं घ्या. काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही. आम्ही डोक्यावर घेऊन नसतो म्हणलो ना पन्नास बाऱ्या तुम्हाला आमची भाषाच कळा ना, आमची भाषाच कळा ना तुम्हाला आम्ही काय म्हणतोय. आमचं त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, या राज्यातला कुणबी आणि मराठा एकच आहे. दोन हजार चारचा कायदा सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं केलेला आहे, तो फक्त दुरुस्त करा, जसा तसा लागू करा. जशा बाकीच्यांच्या जाती आत गेल्या तसेच मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून मराठ्यांना आत घ्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅजेट हे सरकारी नोंदी आहेत, हे ते ठोकून सांगा ना तुम्ही, सरकारी नोंदी घ्यावं लागत्या म्हणून. कशाला तुम्ही उगाच वाद वाढवताय ओबीसी तर मराठ्यात? जे खरं आहे ते तर घ्या लाडसाहेब. हैदराबादचं गॅजेट घ्या, सातारा संस्थांचं घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्या, केसेस मागं घ्या. परत याच्यानंतर सांगतो, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले व्हॅलिडिटी काही जातीवादी अधिकाऱ्यांनी थांबवल्यात त्याला सक्त वॉर्निंग द्यायची सांगा फडणवीस साहेबाला, पटापट व्हॅलिडिटी दे. रेकॉर्ड शोधायचा बंद केला ते रेकॉर्ड शोधायला लावा पुन्हा एकदा. प्रत्येक जिल्ह्याला तालुक्याला बेंच द्या सेपरेट, त्यांनी रेकॉर्ड तपासायचा, कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, व्हॅलिडिटी द्यायची. हे सोपं करा. दुसरं सांगतो, ईसीबीसीचं जे आरक्षण तुम्ही दिले ती ऑप्शन खुला करा. पोरांकडं ईसीबीसीला आता तुम्ही सगळ्याला दिलंय मराठ्याला, तर ज्याला ईसीबीसीतून घ्यायचंय तो घे ना. त्याच्याकडे जर आज प्रमाणपत्र नसलं त्याला सहा महिन्यात आणून द्या म्हणून सांगा. तुम्ही एक महिन्याच्या आत घातली तर पाच महिने मुदत वाढवा. दुसरा पर्याय खुला करा ईडब्ल्यू एसचा पण. ईडब्ल्यू एस तुमच्याचमुळे गेले, ईसीबीसी दिल्यामुळं ते तुम्ही ईडब्ल्यू एस बंद केलं, ते बंद केल्यामुळे पोराला ईडब्ल्यू एस मधून जाताय ना आणि ईसीबीसीतून जाताय ना. दोन्ही ऑप्शन खुले करा. आणि कुणबी प्रमाणपत्र ज्यांना निघालेत तो ओबीसीचा ऑप्शन खुला ठेवा. तिने एक कोणचा घेईल, तिने नसल त्यांनी पूर्तता केली सहा महिन्यात तो पण मध्ये जाईल. तुम्ही आताच त्याच्यावर डाव कशाला टाकता? व्हॅलिडिटी तुमच्या अधिकारी द्याय ना, म्हणून त्याला अडचण यायली. हे कामं सांगा ना तुम्ही. मुली दुसरं सांगतो परत, हे तीन झाले. चौथं, मुलीला शिक्षण मोफत केलंय, आटी फिटी काढा, तिथं काय व्हॅलिडिटी पाहिजे तुम्हाला?
मुलगी ही मुलगी सगळ्या राज्याची आणि सगळ्या जाती धर्माची. आपलं काय ठरलं होतं, मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण आम्ही करतोय, त्याचबरोबर मी सांगितलं की इतर धर्माच्या सुद्धा सगळ्यांना करा. तू बी सांगितलं ठीक आहे, सगळ्या राज्यातल्या मुलींना मोफत शिक्षण करतो. मग अट काय ठेवता, द्या ना मोफत, मोठं मन होईल ना सगळ्या मुलींना, त्या विद्यार्थ्यांना असं वाटेल ना की सरकारनं मोफत शिक्षण केलं, अट नाही ठेवली, डायरेक्ट देऊन टाका ना. तिथं कशाला ती अट घातली. ते ते हे चौथं काम आहे. तुम्ही असे जे घोटाळे घालून ठेवलेत ना बरेच, हे बंद करा. लाडसाहेब धन्यवाद, एवढं करा.
वाघ न काय आणले मोठा सोहळा.